नमस्कार, मी नम्रता मुरकर रिद्धी क्रिएशनमध्ये आपले स्वागत करीत आहे. आज मी मोहनथाल बनवून दाखवणार आहे. साध्या आणि सोप्या पद्धतीने कसं बनवायचं ते आपण बघूया. मोहनथाल बनवण्यासाठी हे सर्व साहित्य लागणार आहे. या वाटीच्या मापाने मी बेसन घेतलेलं आहे, त्यामुळे त्याच वाटीच्या मापाने सर्व साहित्य घेतलेलं आहे. आणि हा चमचा तूप आणि दुधाचं मोहन देण्यासाठी वापरणार आहे. सर्व साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. हे पीठ पिठाच्या चाळणीने चाळून घेतलेलं आहे. तीन चमचे तूप टाकायचं आहे आणि तीन चमचे दूध, आणि हे आता सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. मोहनथाल बनवण्यासाठी हे जे मिश्रण आहे ते रवाळ लागतं. या प्रोसेसने बनवलं की हे मिश्रण रवाळ होतं. हे पाच मिनटं असं हातावर छान चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण घातलेलं मोहन सर्व पिठाला लागेल आणि सर्व पीठ रवाळ होईल. आता पाच मिनटं झालेली आहेत. मुटका होण्याइतपत त्याची कन्सिस्टन्सी झालेली आहे. आता हे असं दाबून दाबून पंधरा ते वीस मिनटं झाकून ठेवायचं. हे दाबून ठेवलेलं पीठ वीस मिनटं झालेली आहेत. आता याला आपल्याला चाळून घ्यायचं आहे. चाळून घेतल्याने काय होणार, एकसारखं सगळीकडे रवाळ होईल. या प्रोसेसने मध्ये एक प्रकारचं मॉइश्चर तयार झालेलं आहे. यामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. यातलं तीन चमचे तूप आपण मोहनासाठी गॅस चालू करून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. कंटिन्युअस असं हलवत राहायचं आहे धीम्या आचेवरच. बेसन भाजताना घाई करायची नाही, मंद आचेवर बेसन भाजून घ्यायचं आहे. बेसन भाजल्याचा छान सुवास पसरलाय. बेसन भाजायला घेऊन वीस मिनिटं झालेली आहेत. आता या स्टेजला इथे आपण थोडं थोडं दूध ॲड करायचं आहे. दूध टाकल्याबरोबर लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. उरलेलं दूध पण टाकायचं आहे.
अर्धा वाटी दुधामधलं तीन चमचे दूध आपण मोहनासाठी वापरलं होतं. आता हे पाच ते सात मिनिटं असंच परतत राहायचंय मंद गॅसवर. आता गॅस बंद करायचा आहे आणि गॅसवरून खाली उतरून हे सतत हलवत राहायचं आहे, कारण काय तूप गरम आहे आणि त्याची कुकिंग प्रोसेस चालूच राहणार आहे, त्यामुळे हे खाली उतरलं तरी सुद्धा सतत हलवत राहायचं आहे. एक तारीख पाक बनवून घ्यायचा आहे. हे गार झाल्यानंतरच आपण पाक बनवून घेऊया. मिश्रणामध्ये दूध टाकल्याने त्यामध्ये एक प्रकारचं मॉइश्चर तयार होतं आणि मोहनथाल एकदम सॉफ्ट होतं. हे आता गार झालेलं आहे. आपण पाक तयार करायला घेऊया. एक वाटी साखर, अर्धा वाटीपेक्षा थोडंसं जास्त पाणी घ्यायचं आहे. अर्धा वाटी आणि दोन चमचे साखर विरघळलेली आहे. आता यामध्ये केसरदाणे टाकायचे आहेत, केसरच्या काड्या, वेलची पावडर, वेलची आणि जायफळ एकत्र करून घेतलंय मी. पाक बनवताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. एक तारी पाक तयार झालेला आहे. गॅस बंद करूया. आपलं मिश्रण कसं घट्ट झालंय. आता यामध्ये पाक टाकायचा आहे. एक जीव करून घ्यायचं. मिश्रण गरम असतानाच लगेचच ट्रेमध्ये ओतून घ्यायचं. प्लेटमध्ये काढू शकता. पटकन ओतायचं, नाहीतर मग ते लगेच घट्ट होतं. जरा थोपून थोपून प्लेन करते. मला याच्यावर चांदीचा वर्क लावायचा आहे. चांदीचा वर्क पूर्णपणे ऑप्शनल आहे. मिठाईच्या दुकानात जसं मोहनथाल मिळतं तसं लुक मला द्यायचा आहे, म्हणून मी चांदीचा वर्क लावते. आता यावर बदाम आणि पिस्त्याचे काप टाकायचे आहेत. बदामाचे काप, पिस्त्याचे काप आणि लगेचच त्याला कट करून घेऊया.
हे चांगलं सुकल्यावरच बाहेर काढायचं. दाणेदार मोहनथाल तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल आपले खूप खूप आभार. परत भेटूया अशाच एका नव्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.